मृत्यूनंतरही जगायचं असेल तर अवयव दान करणं गरजेचं आहे. अपघातात अनेक जण अवयव गमावतात. काहींना कायमचं अपंगत्व येतं तर काही जण जीव गमावतात. मृत व्यक्तीचे अवयव रोपण केल्यास अपघातग्रस्तांना नवजीवन मिळू शकतं. मृत व्यक्ती अवयवाच्या माध्यमातून जिवंत राहू शकतो. ही अवयवदानाची चळवळ गतिमान करण्यासाठी पाटपन्हाळा तालुका पन्हाळा येथील बाजीराव गणपती कांबळे व त्यांच्या पत्नी निशा बाजीराव कांबळे यांनी अवयवदानाचा संकल्प केला आहे. त्याचबरोबर अवयवदानाबाबत जनजागृती करण्यासाठी हे पती पत्नी प्रयत्न करत आहेत. त्यांच्याशी केलेली ही खास बातचीत. नमस्कार, बेधडक न्यूजमध्ये तुम्हा दाम्पत्याचं सहर्ष स्वागत करतो की तुम्ही दोघांनी पती पत्नींनी अवयवदानाच्या चळवळीमध्ये सहभाग घेतलेला आहे. तुमच्या हातामध्ये त्याचं सर्टिफिकेटही आम्हाला पाहायला मिळते. तर अवयवदानाच्या चळवळीमध्ये सहभागी व्हावं असं तुम्हाला का वाटलं?
नमस्कार, मी बाजीराव कांबळे, पाटपन्हाळा. सामाजिक क्षेत्रात मी काम करत असतो आहे. मग मी CPRमध्ये पण असं काम केलेलं आहे. 3 वर्ष मी कोरोनाच्या काळात मी काम केलेलं आहे आणि त्यावेळेस अनेक गोष्टी मी स्वतः बघितलेल्या आहेत की काही लोकांना हृदयाच्या शस्त्रक्रिया करताना दगावलेले पेशंट मी बघितलेले आहेत किंवा ॲक्सिडेंटमध्ये झालेले पेशंट मी बघितलेले आहेत. असताना CPRमध्ये माझा कोर्स झालेला ITIमध्ये टेलरिंगचा आणि त्या माध्यमातून मी तिथं काम करत होतो. आणि प्रत्येकजण म्हणजे PMसाठी जे लागणारे लिनन आहे ते PMसाठी लागणारे लिनन न्यायला एक व्यक्ती यायचा, जो पोस्टमार्टम करायचा तो स्वतः तिथं यायचा आणि तो त्याला मी आत्मीयतेने विचारायचो की बाबा हे तुम्ही पोस्टमार्टम करताय ते कसं करताय वगैरे काय, तर तो जाणीवपूर्वक चांगली गोष्टी मला सांगायचा आणि त्यातून मी म्हणायचो की हा माणूस असा दगावला, तो तसा दगावला. तर माझ्या मनात एक गोष्ट त्यावेळेस आलेली होती की आपण जर अवयवदान केलं तर कुठंतरी ह्या लोकांचा प्राण वाचू शकतोय आणि ही चळवळ आपण घट्ट करत गेलो पाहिजे. आणि त्यावेळेपासून मला सतत पण आता माझ्या मनात एकच गोष्ट त्यावेळेला आली की हे अवयवदान कसं करायचं हे मला सिस्टीम माहीत नव्हती. मग CPRमध्ये गेलो, ते प्रोसिजर होती. आता ऑनलाईन प्रक्रिया झालेली आहे अवयवदानाची, त्यामुळं मला ऑनलाईन प्रक्रिया हे आमच्या इथं MPW जे आहेत पाटील साहेब, त्यांनी मला ते मार्गदर्शन केलं आणि त्यानुसार मी ऑनलाईन फॉर्म भरून सगळं ओके केलं. आणि अगदी हे का झालं पाहिजे याच्याबद्दल जर मला सांगायचं म्हटलं तर आधी ह्या लोकांना हे कृत्रिम अवयव हे कुठं काय कुठल्या कंपनीत किंवा कारखान्यात बनत नाहीत. अवयव हा माणसाचाच माणसाला बसवला जातो. मग हार्ट असू दे, डोळा असू दे किंवा काहीतरी रक्तवाहिनी असतील, अनेक गोष्टी ह्या माणसाच्या माणसाला वापरायला पाहिजेत तरच हा माणूस जगू शकतो. हे मला ज्या वेळा वाटलं त्यावेळा माझ्या ह्या प्रेरणेने किंवा ह्या सगळ्या स्वतः बघितल्यामुळं मी म्हटलं, माझ्या बायकोला म्हटलं की आपण दोघांनी अवयवदान केलं तर बरं होईल आणि आपण ह्यात पुढाकार घेऊन आपण अवयवदान करूया असं मला वाटलं, म्हणून मी अवयवदान केलं.
तसेच आपल्या मृत्यूनंतर आपला देह हा जाळूनच जातो, त्याची राख होते. अवयव हा दान केल्यामुळं आपण अवयवरूपी जिवंत राहू शकतो, ही एक मला स्वतःला मनाला एक प्रेरणा मिळत राहिली आणि त्यातून मी हे अवयवदान करण्याचं स्वतः ठरवलं. बायकोला समजावून सांगितलं, बायको पण होय म्हटली आणि आम्ही दोघांनी एकदम अवयवदान केलेलं आहे.
आता ही अवयवदानाची चळवळ जर ग्रामीण भागामध्ये जर मोठ्या प्रमाणात रुजवायची झाली, खरं तर मृत्यूनंतर खरी जबाबदारी असते ती नातेवाईकांची, की त्यांनी ते एक हॉस्पिटलपर्यंत नेऊन ते अवयव सुरक्षितरित्या काढून घेणं गरजेचं असते. तर याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटते की अशा प्रकारची चळवळ जर रुजवायची झाली, गतिमान करायची झाली तर नातेवाईकांची भूमिका ह्याच्यामध्ये महत्त्वाची आहे असं वाटते का?
नातेवाईकांचीच भूमिका योग्य प्रकारे निभावली पाहिजे, कारण मृत्यूनंतर हा पेशंट गेलेला असतोय, त्यानं ते अवयवदान केलेलं असतं, त्याच्यामध्ये एक दुसरा एक नंबर ॲड केलेला असतो की बाबा याच्यानंतर मृत्यूनंतर ह्या माणसाला कशा पद्धतीने हँडल करावं लागेल आणि हे अवयवदान करून कसं घेतलं पाहिजे. तर शक्यतो अवयवदान केल्यानंतर सर्टिफिकेट भेटतं, ते आपण घरी लावतोच. म्हणजे पै पाहुण्यांना किंवा घरच्या मंडळींना आपण आमच्या मुलग्यानं किंवा वडिलांनी किंवा बहिणीने अवयवदान केलेलं आहे हे सगळ्यांना समजलेलं असतं. आणि ज्यावेळेला मृत्यू झाल्यानंतर या सगळ्या मंडळींनी ह्या मृत्यूनंतर त्या माणसाला घेऊन जाऊन अवयवदानासाठी पुढं लागून डॉक्टरांची भेट घेणं किंवा काय हे सगळ्या प्रोसिजर पूर्ण करण्यासाठी पुढं आलं पाहिजे, हे त्यांच्यावर जास्त अवलंबून आहे.
तर तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्ष काम करताय, तर यापूर्वी सुद्धा कोणकोणत्या प्रकारे तुम्ही सामाजिक कार्य केलेलं आहे?
यापूर्वी मुगडेवाडीचे एक देवाळकर कुटुंबीय आहे आणि त्यात एक वयोवृद्ध व्यक्ती आहे आणि ती आमच्या शेजारी हॉस्पिटल आहे, डॉक्टर जयदीप पाटील यांच्याकडे आलेला असताना त्यावेळेला त्यांना हार्ट अटॅकचा स्ट्रोक येऊन गेला होता आणि त्या स्ट्रोकमुळं अगदी ते आजच्या आज त्यांना कोल्हापूरला जायला पाहिजे असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. आणि मग सगळी मंडळी आमचे सखाराम शिंदे पाटपाण्याचे रिक्षा ड्रायव्हर होते, त्यांना मी बोलवून घेतलं की हे तर ते म्हटले माझे पाहुणे आहेत आणि आत्ताच्या आता ह्या पेशंटला हलवायला पाहिजे. पण परिस्थिती अशी होती की नवीन पूल बांधायला चालू होतं, ते अर्धवट अवस्थेत होतं, तिथं वरून जाता येत नव्हतं आणि जुन्या पुलावरती फुल पाणी होतं, पुराची अवस्था होती. मग आता जायचं कसं? त्यावेळेस एक कल्पना सुचली आणि मंगेश देसाई आपले PSI होते, कळे पोलीस स्टेशनला फोन केला आणि त्यांच्याकडून एक बोट मागवली आणि बोटीतून त्यांना सुखरूपरित्या कोल्हापूरला नेण्यात यशस्वी ठरलो.
याचबरोबर पुलाजवळ जो बिहारी लोक जी कामं करत होते त्यावेळी जो अपघात झालेला होता, तर त्या अपघातग्रस्तांना सुद्धा तुम्ही मदत केलेली होती?
हो, त्यावेळेस मोठा खड्डा मारला होता तिथं पुलाचा आणि पुलाच्या खड्ड्यावरती वाहन गेल्यानंतर ते वाहनाच्या हादऱ्यानं तो मातीचा भराव ढासळला आणि त्याच्यामध्ये 3 मजूर बिहारचे 3 मजूर गाडले गेले आणि त्या गाडलेल्या अवस्थेत त्यांचा आक्रोश बघितला आणि मला एक 2-3 माणसांनी सांगितलं, बाजीराव असं असं झालेलं आहे. आणि आम्ही गाडी घेऊन तिथं गेल्यानंतर बघितलं तर ती मी जनगणना केली पहिल्यांदा बिहारी लोकांची, किती लोक आहेत ती एका साईडला घेतलीत आणि राहिली 3 माणसं. तर 3 माणसांना त्याच लोकांच्या मदतीनं आम्ही बाहेर काढण्यात यशस्वी ठरलो. आणि मग माझ्या मोटरसायकलवरून एका शिक्षिकेच्या गाडीतून आणि बाजीराव दाजी काटकर पोर्लेचे आहेत त्याच्या गाडीवरून मी बाजारबाबाला पाठवलं आणि तिथून मग CPR हॉस्पिटलला पाठवून त्यांना यशस्वीरित्या उपचार झालेला समजताच खात्री झाली आणि मग जरा बरं वाटलं म्हणाल की आपण काम केलेलं कुठेतरी त्यांच्यापर्यंत पोहोचतंय.
याचबरोबर वानरासारखे काही वन्यजीव आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही जीवदान देण्याचं काम केलेलं आहे.
हा, ते काटेबाबाच्या रोडवरती एक वानर जखमी अवस्थेत आढळलेला होता. मग तिथं माहिती घेतली तर एक 4 व्हीलरला जखमी अवस्थेत म्हणजे धडकून तो पडलेला असताना हे बघितलं आणि त्याला मोटरसायकलवरती ॲक्टिवावरती घेतलं आणि ॲक्टिवावरती जाऊन कळे वन्य हॉस्पिटलमध्ये तिथं त्याला हे केलं, ॲडमिट केलं. जगवण्याचा थोडा का विना प्रयत्न केला मी.
तर ग्रामीण भागामध्ये अवयवदानाची चळवळ अद्यापही जेवढी गतिमान व्हायला पाहिजे तेवढी झालेली नाही. तुम्हाला अवयवदान करावं असं का वाटलं?
नमस्कार, माझं नाव निशा बाजीराव कांबळे. मी पाटपन्हाळा ग्रामपंचायतची सदस्य आहे. मला महिलांच्यामध्ये जनजागृती करायची आहे की पुरुष अवयवदान करतातच, पण स्त्रियांनाही या आजच्या काळाची गरज आहे अवयवदान करायला. कारण आजकाल अवयव हा कुठेही मिळत नाही, हा माणसाचाच पार्ट माणसांना बसवता येतो. पण ह्या जनजागृती केल्याशिवाय महिला पुढे सरसवणार नाही. त्यासाठी मी आज मी एकटी आहे, उद्या माझ्याबरोबर भरपूर महिला जमतील मी जर त्यांना सगळ्यांना समजावून सांगितलं तर. त्याच्यासाठी मी अवयवदान केले आणि आम्ही दोघांनी अवयवदान करून आम्ही या लोकांना अवयवदान करून पुनर्जन्म मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहे.
म्हणजे ज्यांना गरज आहे अवयवांची, अशांना तुमचे अवयव उपयोगी पडतील असं तुम्हाला वाटतंय?
गरज आहे वाटते. हां.